नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सटाणा, नामपूर, करंजाड आणि उमराणा येथील आजचे म्हणजे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पाच हजार ते बावनशे रुपये, सरासरी भाव होता सत्तेचाळीसशे ते एकोणपन्नासशे रुपये, कमीत कमी भाव होता चौवेचाळीसशे ते शेहेचाळीसशे रुपये, तसेच खादोती हजार ते पस्तीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे एकवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठ्ठेचाळीसशे ते पाच हजार रुपये, सरासरी भाव होता शेहेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता चार हजार ते पंचेचाळीसशे रुपये, तसेच खादोती दोन हजार ते पस्तीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे ऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणपन्नासशे ते पाच हजार पंधरा रुपये, सरासरी भाव होता सत्तेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता शेहेचाळीसशे ते सत्तेचाळीसशे रुपये, तसेच खादोती तेवीसशे ते तेहतीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती चारशे चौपन्न नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंधरा एकावन्नशे एकावन्न रुपये, सरासरी भाव होता सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये, कमीत कमी भाव होता पंचेचाळीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती एकवीसशे ते शेहेचाळीसशे रुपये, तसेच खादोती पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती सहाशे सात नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.